राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे हिंदुत्वाचा अजेंडा समोर करतं, मग या हत्ती संदर्भात या सेंट्रल गव्हर्नमेंटनं तोंडामध्ये मूग गिळून का करतात?
जेव्हा अंबानीचा विषय येतो त्यावेळी हिंदुत्व बाजूला जातं असंच म्हणावं लागेल.
साहेब, तुम्ही दुसरं एक आव्हान केले सगळ्यांना की रिलायन्सच्या जे काही प्रॉडक्ट आहेत त्याच्यावरती तुम्ही बायकॉट करा.
माझे मुकेश अंबानी साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करते, आमच्यासारख्याला भेटतच नाहीत, लग्नालाही काय आम्हाला बोलवलं नव्हतं, त्यामुळं तुमच्याच माध्यमातून त्यांना विनंती आहे, नका लादू या लागू या सामान्य माणसाच्या नादाला, आमचा हत्ती परत द्या, भांडण मिटवून टाकू.
वनतारामधून एक व्हिडिओ जारी करण्यात आला आहे, त्याच्या हत्ती आहे माधुरी हत्तीचे संगोपन आम्ही उपचार देखील करत असं देखील त्यांनी सांगण्यात आलं.
अहो, त्यांनी ते कुंड दाखवलं, त्याच्यापेक्षा मोठी आमची पंचगंगा नदी आहे, तिथं डुंबत होती ती. कुठलं कुंड काढलंय बारकं एवढं वाटीसारखं, हे काय करणार आहे त्याची जोपासना?
आपण एक बोलता आपण एक भाषणामध्ये म्हटलात की आम्हाला मुंबईला धडक मारायला लावू नका, तुम्ही एक राज्य सरकारला इशारा दिलेला आहे, काय नेमका?
एवढ्या मोठ्या.
हो, दिलेला आहे. जर कारण मी बघितलेलं आहे, अंबानीचा विषय आला की प्रशासन आमच्यावर दडपशाही करतं, पोलीस आमच्यावर दडपशाही करतात, नियमबाह्यरित्या प्रशासन वागतं. रात्रीच्या वेळी हत्तीची वाहतूक झालीच कशी? पंधरा तारखेला उच्च न्यायालयाचा निकाल लागतो, पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते, मठाला मात्र तीन दिवसांनी म्हणजे अठरा तारखेला मिळते. हे गौड बंगाल काय आहे? त्याचबरोबर एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील फेटाळलं जातं आणि चार वाजता ॲनिमल ॲम्ब्युलन्स लगेच नांदणीमध्ये येते. हा काय प्रकार आहे? म्हणजे कायदा, नियम, प्रशासन वाकवून एका उद्योगपतीसाठी जर असं होत असेल तर का आम्ही संताप व्यक्त करू नये?
याचा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर कसा इफेक्ट होणार आहे?
आम्ही सगळे प्र त्यांचं भाजपचे जेवढे उमेदवार असतील त्याला पाडा म्हणून सांगायला जाऊ. जर भाजप आमच्या धार्मिक भावनांचा आदर करणार नसेल, जे धर्माच्या आधारानं राजकारण करतात, आमच्या मंदिरांची परंपरा मोडीत काढणाऱ्या अंबानीवर काय कारवाई करणार नसतील, तर आम्ही तिथल्या भा मतदारांना जाऊन सांगू ह्यांचं धार्मिकत्व, ह्यांचं हिंदुत्व हे झूट आहे, यांनी अंबानीकडे घाण टावले.